संकल्प प्रतिष्ठाच्या नवरात्र उत्सवाला दुसऱ्या दिवशी सेलिब्रिटींची उपस्थिती. गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध व आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील विविध घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दोन हजार तेवीस मिस युनिव्हर्स इंडियाचा किताब मिळवणाऱ्या श्वेता शारदा, बिग बॉस फेम अभिनेत्री कृती वर्मा, सन मराठीवरील आदिशक्ती मालिकेतील कलाकार अतुल आगलावे, राजसी चिटणीस, रील स्टार सिनेमातील कलाकार भूषण मंजुळे, उर्मिला जगताप, कैलास वाघमारे यांनी उपस्थिती लावली होती. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस यांचे यंदा विसावे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिले पारितोषिक एक लाख तर बेस्ट ग्रुप डान्स दुसरे पारितोषिक पन्नास हजार आणि बेस्ट ग्रुप डान्स तिसरे पारितोषिक पंचवीस हजार व बेस्ट ग्रुप डान्स चौथे पारितोषिक पंधरा हजार, बेस्ट ग्रुप डान्स दहा हजार तसेच दहा उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी पाच हजार रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. या दांडिया स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना संकल्प वतीने माननीय आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सदर प्रसंगी माजी नगरसेविका जयश्री फाटक, नम्रता फाटक व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.